म्हणजे खंडोबाच्या आणि महादेवाच्या मंदिरावर बघू शकता तुम्ही. इथं गावातील मित्रमंडळींनी गणपती बसवलेला आहे, बघू शकता. आणि सुंदर प्रकारे असे बघू शकता डोंगराचे आकार इथं दिलेला आहे, म्हणजेच डोंगर परिवर्तित केलेला आहे, बघू शकता सुंदर प्रकारे असे. आणि हे बाप्पाजी म्हणजेच लालबागच्या राजाची बघू शकता तुम्ही मूर्ती आहे. आणि हे आपले योगेश दादा,
गणपती बाप्पा
मोरया, जय भोले. हा दादा, बघू शकता तुम्ही मंदिर. आणि इथं बायांचे हे बघू शकता तुम्ही, हे चालू आहे, गहू निसणं चालू आहे. चालत नाही काय वांधा नाही. आणि खंडोबाचे मित्रांनो बघू शकता सुंदर असे मंदिर इथं आहे, बघू शकता तुम्ही. खंडोबाचे जेजूरचे संस्थान मित्रांनो, म्हणजेच आपल्याला इथून आपले दर्शन लाभलेले आहे. बघू शकता सुंदर प्रकारे असे खंडोबाचे देवस्थान. जय भोले.
बम बम बोले.
आणि मित्रांनो आपले दर्शन आता इथे झालेलं आहे आणि इथून आपण जाणार आता डायरेक्ट कृषी विद्यालय शेंबा शाळेवरती आणि पार्ट टू मध्ये ते तुम्हाला दाखवणार आहे. चला तर भेटू बाहेर. नमस्कार.
येळकोट येळकोट मल्हार.
येळकोट येळकोट, जय मल्हार. चला तर मित्रांनो तुम्हाला आता आपण बाहेर दाखवणार आहे आपल्या गावातील शाळा.
अरे माणसं गेली होती आयुष्यात, त्याची पाच खराबेत निघून गेली होती.
इथून डायरेक्ट भेटू तुम्हाला कृषी विद्यालय शाळेवर. आणि हे आपल्या गावातील मंडळी गणपतीच्या भंडाऱ्याचा कार्यक्रम चालू आहे, बघू शकता. इथं धुणं चालू आहे भांडे. आणि आपली मंडळी आपली मंडळी आता इथून आपण वर जाणार आहे मित्रांनो. मंदिरावरून आपण ड्रोन मध्ये कॅप्चर करणार आहे.
आणि आपले विष्णू भाऊ आता ड्रोन मध्ये कॅप्चर करणार आहे आपले पूर्ण गाव. हे झाल्यावर मित्रांनो आपण आता जाणार आहे डायरेक्ट. बघू शकता तिकडे आहे मित्रांनो आपली जी नदी बघू शकता तुम्ही, ते नदी आलेली आहे विश्वगंगा. तिकडून ते डायरेक्ट भेटते डायरेक्ट टाकरखेड. चला तर इथून भेटू आता डायरेक्ट कृषी विद्यालय शाळेवरती. जय श्री महाकाल.